रक्तवाहिन्यांच्या आजारांवरती बिना टाक्याच्या शस्त्रक्रिया या संदर्भात राष्ट्रीय परिषद शहरात आयोजित केली असून याबाबत आयोजकांच्या वतीने माहिती एक पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे नमस्कार मी डॉक्टर शिवाजी फुले माझ्यासोबत डॉक्टर अमोल लाहोटे आहेत आणि डॉक्टर अभिजित नागापूरकर आहेत आय एस वी आय इंडियन सोसायटी ऑफ हॉस्पिटल अँड इंटरनॅशनलॉजी हे देश पातळीची जे संस्था आहे स सोसायटी आहे त्याच्या संदर्भात आ दोन तारीख दोन ऑगस्ट ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस हॉटेल रामा इंटरनॅशनल इथे कॉन्फरन्स आयोजित केलेले आहे आणि पहिल्यांदाच नॅशनल कॉन्फरन्स आपल्या शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये ही कॉन्फरन्स होत आहे त्यानिमित्ताने आजच्या पर पत्रकार परिषदचं नियोजन आहे की ही जे इंटरनॅशनल रिडॉलॉजी जी, जी, जी ब्रँच आहे ही सर्वसामान्य सर्वांना रुग्णांना कळावी तसेच मराठवाड्यातल्या सर्व डॉक्टर्सना कळावी की या सोसायटीमध्ये किंवा आय एस व्ही एक्झॅक्टली कोणती प्रोसिजर होता कोणत्या कोणत्या आजारावर याची ट्रीटमेंट केल्या जाते जसं रक्तवाहिण्याच्या विविध आजारावर आपण नेहमी म्हणतो त्याच्यामध्ये मेंदूपासून ते पायाच्या रक्तवाहिण्यापर्यंत या आजारावर ट्रीटमेंट केल्या जाते जसं मेंदूचे बघितलं तर मेंदूमध्ये ब्लीडिंग झाला अॅन्युरिझम किंवा एव्हीएममुळे तर त्याच्यावर पण ट्रीटमेंट केल्या जातो मेंदूमध्ये पॅरालिसिस झाला तर एखादा ब्लॉक असेल तर दहा किंवा बारा घंट्याच्या अगोदर आलं तर थ्रोम्बेक्टोमी किंवा थ्रोबोलायसिस ट्रीटमेंट करता येते बारा तासाच्या नंतर आला तर, तर अँजोप्लास्टिक किंवा स्टेंटिंग हे आपण करू शकतो पेशंटच्या कंडिशन नुसार आणि तसंच पायाच्या पण रक्तवाहिनी गॅंद्रेन असो वेन असो पोटामध्ये ब्लिडिंग असो युट्राइन फायब्रॉइड असो युए असो आवर्टिक डिसेक्शन असो आवर्टिक अॅन्युरिझम असो कॅरोटिक स्टेंटिंग असो अशा ह्या विविध रक्तवाहिन्या ज्या आजार आता सध्या खूप वाढलेले आहेत या आजारावर अत्याधुनिक पद्धतीने बिन्या टाक्याची ओपन सर्जरी न करता आपण मिनिमल इन्व्हेजिव्ह म्हणजे निडल थ्रू जाऊन शरीरामध्ये रक्तवाहिन्याच्या आजारावर ट्रीटमेंट करू शकतो उपचार पद्धती निदान पद्धती व त्याच्यामधून जर प्रॉब्लेम झाले तरी त्याच्यावर कशी मात करायची या सर्वांच्या गोष्टीवर विशेष चर्चा या नॅशनल कॉन्फरन्समध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये इथं होत आहे तरी सर्वांनी उपस्थित राहावं पत्रकार बंधूंचे खूप खूप धन्यवाद